वजन कमी करण्यासाठी किंवा डायबेटीजसाठी पोटभरीचे नाश्त्याचे दोन प्रकार. वजन कमी करण्यासाठी असले तरी चवीला इतके भारी लागतात की लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. त्यामुळं घरामध्ये वेगळं काही करण्याची गरजच नाही. रेसिपी सोपी आहे, चला करूया नाचणीचं सूप आणि ओट्सचं धिरडं. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आपण एक नवीन सिरीज चालू करतोय, ज्यामध्ये आपण ज्यांना डायबेटिज आहे किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे अशांसाठीच्या काही रेसिपीज शेअर करतोय. तर बऱ्याच मला कमेंट्स येतात की ताई आम्हाला माहिती आहे की काय खावं, काय अवॉइड करावं, किती प्रमाणामध्ये खावं, पण आम्हाला कळतच नाही की रोज रोज उठून काय करायचं किंवा असं काय की जे पटकन होईल आणि आम्हाला या सगळ्या गोष्टी सुटसुटीत होतील. तर आजपासून आपण अशी सिरीज चालू करतोय ज्यामध्ये मी तुम्हाला नाश्त्याचे पदार्थ पण सांगेन आणि रोजचं संपूर्ण जेवण काय असावं ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला ही सिरीज अशीच कंटिन्यू करायची असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हॅशटॅग सरिताज किचन लिहा. तर आजच्या भागात आपण नाश्त्याचे दोन प्रकार करतोय. एक आहे भरपूर भाज्या घालून केलेलं नाचणीचं सूप जे पोटभरीचं आहे आणि दुसरं आहे ओट्सचं मसालेदार धिरडं. रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा करूयात नाचणीचं सूप. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर त्यासाठी आपल्याला लागेल एक टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण, एक टीस्पून किसलेलं आलं, दोन ते तीन टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीरीची देठं, एक हिरवी मिरची बारीक चिरली आहे, सोबतच काही भाज्या लागणार आहेत. एक गाजर एकदम बारीक चॉप केलं आहे, अर्धा कांदा एकदम बारीक चिरलेला आहे, एक चार पाच फरसबी एकदम बारीक चिरून घेतला आहे पातळ पातळ. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे एक टीस्पून अरारोट, दोन ते तीन चमचे नाचणीचं पीठ, एक टीस्पून काळी मिरी पूड, चवीप्रमाणे मीठ, भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबाचा रस. तर आता सूपसाठी भांडं गरम करून घेऊ. आता यामध्ये घालायचं आहे तेल. तर इथं मी हे शेंगदाण्याचं तेल वापरतेय, साधारण एक दोन चमचे तेल घेतलं. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे जे शुद्ध पारंपरिक आहे, कुठलेही केमिकल्स यामध्ये वापरलेले नाही आहेत. एकदा वापरून बघा, ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेलाचं म्हणाल तर आपण जर कुठल्याही केमिकल विरहित तेल जर वापरलं तर ते डेफिनेटली आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. त्यामुळं जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर तूप असेल किंवा घाण्याची तेलं असतील तर त्याचा वापर करू शकता, फक्त रिफाईंड तेल अवॉइड करा. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, यामध्ये घालायचं आहे चिरलेला लसूण आणि किसलेलं आलं.
हिरवी मिरची घालू, गॅस कमी करूयात आणि याला परतून घेऊ. तर लसूण आणि आलं मिरची हे परतून घेतलंय. आता यामध्ये घालूयात एकदम बारीक चिरलेला कांदा. तुम्हाला जर कांदा घालायचा नाही, नाही घातला तरी चालेल. यामध्ये घालूयात कोथिंबीरीची देठं. आता कांदा आणि कोथिंबीरीची देठं मंद आचेवर कांदा मौसूद होईपर्यंत परतूया. तर कांदा मौसूद होईपर्यंत परतलाय, कांदा खूप परतायचा नाही. आता यामध्ये भाज्या घालूयात. इथं मी फरसबी घेतलाय, एकदम पातळ कापायचा आणि गाजर पण एकदम बारीक चॉप केलंय. हे मी चॉपरमधून चॉप केलंय, पण तुम्ही सूपसाठी जेव्हा भाज्या वापरताना एकदम बारीक कापा. वाटलं तर किसून घ्या, अगदी तुम्हाला बारीक कापता येत नाहीये तर. गाजर आणि फरसबी घातला. आता चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि याला पुन्हा मोठ्या आचेवरच एक दोन तीन मिनिटांसाठी परतून घेऊ. तर भाज्या आपण चांगल्या परतल्या. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर इथं मी जवळपास चार ते पाच कप पाणी घालतेय. तर आपण यामध्ये घातलं पाणी. आता यामध्ये घालायची काळी मिरी पूड. आपण मगाशी भाज्यांच्या चवीपुरतं मीठ घातलंय, आता अजून थोडंसं मीठ घालू पाण्यासाठी. सोबतच यामध्ये घालायची आहे भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर. हिचा फ्लेवर याच्यामध्ये खूप छान येतो. याला आपण नाचणीचं लेमन कॉरीअंडर सूप म्हटलं तरी चालेल. आता याला मिक्स करूयात आणि गॅस मोठा करून खळखळून उकळी आणू. हे बघा, आता याला मस्त खळखळून उकळी फुटलेली आहे. आता आपण गॅस करूयात कमी. आता आपण जे नाचणीचं पीठ घेतलंय ते एका बोलमध्ये काढू. त्याचसोबत यामध्ये घालूयात एक चमचा आरारोट. पाणी घालून याची स्लरी करायची आहे. गुठळ्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या. तुम्हाला जर वाटलं आरारोट मिळत नाहीये, नाही घातलं तरी चालेल. उलटं मग याऐवजी काय करा, नाचणीचं पीठ थोडंसं वाढवून घ्या. तर आपण याची ही स्लरी तयार करून घेतली आहे. आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि या उकळत्या सूपमध्ये ही नाचणीची स्लरी घालायची. याला मिक्स करायचं आहे. मिक्स केलं, आता मंद आचेवर याला एक चार ते पाच मिनिटं असं शिजवून घेऊ. तर जवळपास एक पाच ते सहा मिनिटं सूप आपण मस्त मंद आचेवर शिजून दिलं आहे. आणि हे बघा, या सूपकडे बघून असं वाटतंय ना मंचुरियन सूप आहे, कारण भाज्या आहेत आणि रंग तसा दिसतोय, कारण आपण याच्यात नाचणी घातली आहे. आणि हे सूप बघा, अगदी खूप मी घट्ट केलेलं नाही आहे, मध्यम कन्सिस्टन्सीचं आहे आणि हलका हलका एकसंधपणा याला आलेला आहे, कारण आपण याच्यात आरारोट घातलं होतं ना, त्यामुळं. तुम्हाला जर अजून घट्ट हवं असेल तर पाण्याचं प्रमाण कमी करू शकता. म्हणजे जर तुम्हाला पोटभरीचं पाहिजे आणि एक बोलच भरून प्यायचं तर पाणी थोडंसं कमी घाला. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात अर्ध्या लिंबाचा रस. भरपूर लिंबाचा रस घालायचा, कारण असं म्हटलं जातं की नाचणी तिच्यामध्ये आयरनचं प्रमाण भरपूर असतं, कॅल्शियम भरपूर असतं आणि त्यामध्ये जर आपण व्हिटॅमिन सी म्हणजे लिंबू ॲड केलं तर शरीराकडून ते शोषून घेण्यासाठी मदत होते. तर गॅस बंद केला, लिंबाचा रस घातला आणि आपलं हे मस्त नाचणीचं लेमन कॉरीअंडर सूप तयार झालं. मस्त गरमागरम नाचणीचं हे सूप आणि फक्त नाश्त्याला तुम्ही काहीतरी दुसरं छोटंसं घ्या आणि किंवा फक्त हे सूप जरी दोन बोल पिलं ना तरीसुद्धा पोटभरीचं होऊन जातं. आता आपण दुसरा पदार्थ बघूयात, ओट्सचं धिरडं. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर त्यासाठी इथं मी अर्धा कप साधे ओट्स घेतले, त्याला स्वच्छ धुतलं आणि भिजवून घेतलेलं आहे. एक अर्धा ते पाऊण तास ओट भिजवायचे. तर इथं आपण हे ओट्स अर्धा पाऊण तास भिजत घातलेले आहेत, स्वच्छ धुतले हलक्या हाताने आणि भिजू घातले. याचं कारण म्हणजे ओट्स पचायला जड असतात. जर आपण ते अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवले तर ते पचायला हलके होतात. ओट्स जेव्हा आपण कुक करतो म्हणजे शिजवतो त्याच्या आधी एकतर ते भिजवून घ्यावेत किंवा भाजून घ्यावेत, म्हणजे ते पचायला सोपे जातात. पण जर तुम्हाला ओट्स अगदीच जड जात आहेत, ओट्स खाल्ल्याने त्रास होतोय, तर ओट्स रात्रभर भिजवले, सकाळी त्याच्यातलं पाणी काढून टाकलं आणि मग वापरले तरी पण चालतील. इथं मी फक्त तासभर भिजत ठेवले होते. त्यासोबत आपल्याला लागणार आहे दोन टेबलस्पून ज्वारीचं पीठ, एक छोटा कांदा किसणीने किसून घेतलाय, एक टोमॅटो किसून घेतलाय, एक काकडी साल काढून किसून घेतलेली आहे, एक गाजर किसलंय आणि थोडासा किसलेला कोबी लागेल. त्याचबरोबर इथं आपण बाकीचे काही चवी ॲड करतोय. दोन तीन कढी लिंबाची म्हणजे कढीपत्त्याची पानं बारीक चिरलेली आहेत, एक टीस्पून बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक टीस्पून किसलेलं आलं, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, एक टीस्पून काळी मिरी पूड, पाव टीस्पून ओवा, अर्धा टीस्पून मिरची पावडर, पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. आता इथं आपण एक मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यामध्ये हे ओट्स काढायचे आहेत. आता ओट्समधलं जे जास्तीचं पाणी आहे ते मी काढून घेतलं आहे आणि आपल्याला हे ओट्स असे हाताने थोडे मॅश करायचे आहेत, म्हणजे आपण जेव्हा धिरडं करतो त्यावेळी त्याला बाइंडिंग यायला मदत होते. हे चांगले मऊ होतात, फक्त आपल्याला एकदा याला थोडंसं असं हाताने स्मॅश करून घ्यायचं. ओट्स मॅश केले, आता यामध्ये भाज्या घालूया. चिरलेला कोबी, तुम्ही इथं ज्या पाहिजे त्या भाज्या वापरू शकता, किसलेली काकडी, गाजर, किसलेला टोमॅटो, कांदा घालूया, कढीपत्ता घालूया चिरलेला, बारीक चिरलेली हिरवी मिरची, किसून घेतलेलं आलं, ओवा, भाजलेल्या जिऱ्याची पूड, हळद, काळी मिरी पूड, अगदी फक्त रंगासाठी मिरची पावडर घातली आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता याला आपण चांगलं मिक्स करूया. या भाज्या ओट्समध्ये चांगल्या एकजीव व्हायला हव्यात. तर हे बघा, आपण याच्यात सगळ्या भाज्या मिसळल्या. आता याला असं हलकं हलकं बाइंडिंग पाहिजे, असंही आपण करू शकतो, पण कधी कधी तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे यामध्ये मी घालते ज्वारीचं पीठ दोन ते तीन टेबलस्पून. तुम्ही याच्याऐवजी बेसन घातलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे मुगाच्या डाळीचं पीठ असलं ते पण चालेल, बाजरीचं पीठ चालेल. कुठलंही वजन कमी करण्यासाठी गव्हाचं पीठ सोडून बाकी कुठलीही पीठं घातली तरी चालतील. तर हे बघा, आपण याला मिक्स करून घेतलं आहे आणि आपलं हे मिश्रण तयार झालं. लगेच याचं धिरडं करायला घेऊ. तर आता इकडे मी एक तवा गरम करायला ठेवला आहे. हा भिडाचा तवा आहे, त्यामुळे आधीच तेल लावलं आणि मग गॅसवर चढवला. आता तवा आपला मध्यम गरम झाला, याला मी थोडंसं शेंगदाण्याचं तेल लावून घेते किंवा तुम्ही तूप वापरू शकता. आता आपण डायरेक्ट तव्यावरच ही धिरडी करायची आहे. तर हे जे मिश्रण घेतलं आहे हे तव्यावर टाकायचं.
तुम्हाला जेवढं लहान मोठं हवं त्याप्रमाणे थोडासा पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि याला पसरून घ्यायचं. हे थोडंसं आपण जाडच करतोय, अगदी वाटलं तर तुम्ही चमच्याने पण याला असं पसरून घेऊ शकता. तर आपण याला पसरून घेतलंय. आता गॅस कमी करायचा, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला कमी आचेवरच साधारण एक तीन ते चार मिनिटं एका बाजूने शिजवून घ्यायचं. तर साधारण एक तीन ते चार मिनिटांनी हे बघा वरची बाजू सुकलेली आहे, अशी हलकी हलकी कोरडी झाली आहे. कडेने थोडंसं तेल तूप तुम्हाला जे हवं ते वापरू शकता. आणि हे बघा हे अजिबात चिकटत नाही, कारण आपण ज्वारी घालतो ना याच्यामध्ये, ज्वारीचं पीठ, त्यामुळं व्यवस्थित तव्यापासून सुटून येतं. याला फक्त मोकळं करायचं, उलटून घ्यायचं आणि पुन्हा आता दुसऱ्या बाजूने सुद्धा अजून एक तीन ते चार मिनिटांसाठी शेकून घ्यायचं. हे थोडं जाड होतं ना, कारण आपण तव्यावर थापतो, त्यामुळं याला थोडासा जास्त वेळ लागतो. पुन्हा दुसरी बाजू शेकून घेऊ. तर आता दुसरी बाजू पण आपण शेकून घेतलेली आहे. तुम्हाला जर वाटलं की दुसरी बाजू अशी खरपूस पाहिजे तर दुसऱ्या वेळी झाकण ठेवू नका. आता याला उलटून घेऊया आणि हे बघा वरून सुद्धा असं छान असं क्रिस्पी झालेलं आहे. काढून घेऊया. आणि आता गॅस कमी करायचा, याच्यावर थोडंसं पाणी मारायचं आणि मग दुसरं धिरडं थापायला घ्यायचं, कारण जर तवा खूप गरम असेल तर धिरडं पसरलं जात नाही, त्यामुळं आपल्याला गॅस कमी करायचा, तव्यावर थोडंसं पाणी मारून पुसून घ्यायचं, पुन्हा थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आणि उरलेलं धिरडं असंच करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आज आपण इथं अशी मस्त खरपूस ओट्सची धिरडी कशी करायची ते बघितलं. मी याला धिरडं म्हणतेय, तुम्ही तवाळंसुद्धा म्हणू शकता, कारण तवाळं खरं तर तव्यावर थापून केलं जातं म्हणून त्याला तवाळं म्हणतात. किंवा तुम्ही हवं ते नाव देऊ शकता, नाव काही पण द्या हो, पण पौष्टिक आहे की नाही. वजन कमी करताना तुम्हाला जर नाश्ता जेवण वगैरे सगळं करून हेल्दी खाऊन जर वजन कमी करायचं आहे, भरपूर पे पोटभर जेवून, तर अशा पद्धतीच्या रेसिपीज करा ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचे ग्लुटेन असलेले पदार्थ आपण फार वापरत नाही, भरपूर भाज्या वापरतो, त्यामुळे सगळ्याच दृष्टीने उत्तम आहे. इतकं मस्त लागतं की मुलांना तुम्ही असं डब्यामध्ये दिलं किंवा तुम्ही मुलांना नाश्त्याला केलं तरीसुद्धा चालेल, मुलं आवडीने खातील. तर आज आपण इथं डायबेटीजसाठी किंवा वजन कमी करण्यासाठी नाश्त्याचे दोन प्रकार बघितले. भरपूर पोटभरीचं असं लेमन कोरिअंडर नाचणीचं सूप आणि ओट्सचं धिरडं. तर तुम्हाला या रेसिपीज कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून काही तुमच्या रिक्वेस्ट असतील तर त्या मला लिहून कळवा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.